आता येतोय का आवाज? हां, जय शिवराय, जय भीम. मित्र हो मित्र हो, काल माध्यमांशी बोलताना लक्ष्मण हाके यांनी असं वक्तव्य केलं की आमचं मनोज जरांगे पाटील यांच्याशी वैयक्तिक कुठलंही वैर नसून आमचा त्यांच्या भूमिकेला विरोध आहे. त्यांची भूमिका काय, तर ते राजकीय पद्धतीने प्रेरित झालेलं आंदोलन आहे, राजकारणासाठी ते ते आंदोलन करत आहे. याच्यावर मला एक गोष्ट अशी सांगावीशी वाटते की सन्माननीय मनोजदादा यांनी सुरू केलेलं हे आंदोलन राजकीय दृष्ट्या प्रेरित असलं असतं तर मला सांगा, लोकसभेला या आंदोलनाचा फायदा एका विशिष्ट आघाडीला झाला, महाविकास आघाडीला झाला, हे सगळ्यांच्या आपल्या लक्षात आलं. मात्र विधानसभेला या आंदोलनाचा फायदा महायुतीला झाला. एक वेळेस एका निवडणुकीमध्ये लोकसभेला महाविकास आघाडीकडे होतो, विधानसभेला महायुतीकडे होतो. याच्यावरून स्पष्ट होतं की अठरा पगड जातीमध्ये दीन दलित गोर गरीब कष्टकरी समाजाला, मरा महाराष्ट्रातील पूर्ण मराठा समाजाला भगव्याच्या झेंड्याखाली एकत्र आणून सन्माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांच्या जेव्हा लक्षात आलं की एका विशिष्ट पक्षाला आपला फायदा होतोय, तर त्यांनी माघार घेऊन दोन्ही पक्षांसोबत राजकारणातून माघार घेऊन, अरे जे त्यांच्यासोबत खांद्याला खांदा देऊन लढत होते, शेकडो तरुण या ठिकाणी फॉर्म टाकून उभे होते, त्यांना देखील आपल्या आंदोलनाला गालबोट लागेल, आपल्या आंदोलनाला राजकारणाचा वास लागेल, त्यांना देखील त्यांनी पाठिंबा दिला नाही. एवढा असताना देखील हे आंदोलन राजकीय प्रेरित आहे असं आपण म्हणत आहात, तर तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या हाके साहेब, माझी आपल्याला विनंती आहे, पुण्यामध्ये एखाद्या लायब्ररी लायब्ररीमध्ये जाऊन बघा, एमपीएससी युपीएससीचा अभ्यास करणारे तीस ते पस्तीस लाख विद्यार्थी पुणे मुंबई सारख्या ठिकाणी शिक्षण घेतात. ज्यावेळी एखाद्या शासकीय नोकरीची जाहिरात निघते, वर्षभरातून तीस ते चाळीस जाहिराती निघतात, वर्षभरातून तीस ते चाळीस वेळेस फॉर्म भरावे लागतात. ज्यावेळी एखाद्या ओबीसी बांधवाच्या तरुणाला फॉर्म भरावा लागतो तर शंभर रुपये घेतात सरकार, दोनशे रुपये घेतात सरकार. मात्र त्याच वेळी एखाद्या मराठा तरुणाला तीस ते चाळीस वेळा फॉर्म भरायचा असतो, दोन हजार रुपये, अडीच हजार रुपये, बावीसशे रुपये, तेहतीसशे रुपये अशी रक्कम या ठिकाणी मोजावी लागते. म्हणून सरकारी नोकरीमध्ये दोन टक्के जागा राहिले आहे, म्हणून हे पस्तीस लाख तरुण अभ्यास करताय, फक्त दोन टक्के जागा बघून चालणार नाही. तर या पस्तीस लाख विद्यार्थ्यांना वर्षभरामध्ये दोन दोन तीन तीन हजार रुपये तीस तीस चाळीस चाळीस वेळेस खर्च करावे लागतात. ही परिस्थिती आज मराठा समाजाची झाली आहे.
मी तर त्यांना सांगू इच्छितो, आता काय झालेलं आहे, त्यांना पब्लिसिटी इतकी मिळत चाललेली आहे, असेच असंच काहीतरी वात्रट बोलून जरांगे पाटलावर टार्गेट करून जाती जातीमध्ये वाद निर्माण करून त्यांना वाटतंय, पण आता ते व्हायरल होत नव्हते म्हणून ते जो व्हिडिओ त्यांनीच प्रसारित करायला लावला.
जर मी माझं त्यांना चॅलेंज आहे, तुमचा जो तो व्हिडिओ आहे तुम्ही कुठल्याही लॅबमध्ये तो चेक करण्यासाठी पाठवा आणि खरंच त्याची सत्यता समोर यायला पाहिजे. या माणसाचे रंग हे माळी समाजाला माळी समाजासमोर उघडे पडलेले आहे. हे जे म्हणत होता ना मी ओबीसी नेता, अरे हा धनगराचा नेता होऊ शकला नाही, हा ओबीसी नेता कुठून व्हायला चालला. मी माळी बांधवांना, माळी समाजाच्या बांधवांना एक विनंती करतो, याचे रंग ओळखा. नवनाथ वाघमारेच्याही लक्षात आलं की आपण कोणाच्या पाठीशी उभं राहिलो होतो. काय झालेले या दोघांमध्ये काय प्रॉपर्टीचे वाद झालेले असणार आणि याच्यामुळं हे ए आयचे यांनी जरांगे पाटलाचे इतके अश्लील व्हिडिओ यांनी ए आय मधून बनवले. असे व्हिडिओ कोणी प्रसारित करत नाही. हे तुझ्याच कार्यकर्त्याने, ज्यांना तू सोबत घेऊन फिरतो, स्वतः एकटा मोठा झाला, त्यांना रुपया दिला नाही म्हणून हे तुझेच व्हिडिओ तुझ्याच कार्यकर्त्यांनी प्रसारित केले असू शकते. तुम्हाला ओपन चॅलेंज आहे. अजूनही तुम्हाला एक विनंती आहे, मराठ्यांच्या विरोधात तुम्ही आंदोलन करू नका, जरांगे पाटलाच्या विरोधात आंदोलन करू नका. तुम्ही धनगर आरक्षणाची बाजू मांडा. धनगर आरक्षणाचा जर तुम्ही प्रश्न उचलत असले एस टी मध्ये आरक्षणासाठी मराठे तुमच्या पाठीशी आहे, पण तुम्ही विनाकारण कोणाची तरी सुपारी घेऊन मराठ्यांना डिवचण्याचं काम करू नका. आणि हे जे आहे ना, हे मीडियाचे माध्यमामध्ये प्र हिट व्हायचं, काहीतरी व्हायरल व्हायचं म्हणून हा असं याचं डोकं ठिकाणावर राहिलेलं नाहीये. आधी जरांगे पाटलावर बोलून बघितलं, याला कोणी सिरियस घेत नाही. तसं आता याला हे ए आय वगैरे काही जरी म्हणलं तर त्याला चॅलेंज आहे, त्यांनी ए I through जे तपासायला पाठवायचे ते पाठवून सत्यता समोर आणेल.
आता भुजबळांचंही यावरती वक्तव्य आलं की मला हाकेंनी सकाळी बरेचसे फोन केले, माझं उचलणं झालं नाही, पण आता त्यांनी देखील असं आश्वासन केलं की याच्यावरती कोणी कमेंट करू नये, म्हणजे ते झाकण्याचा प्रयत्न करतात का भुजबळ साहेब?
नाही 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 या लक्ष्मण हाकेला स्वतः छगन भुजबळ साहेबाच्याही मोठं व्हायचं होतं. याला छगन भुजबळ साहेबाचं नेतृत्व मान्य नाही. हा याला वाटलं की भुजबळ साहेबांच्या वर आपल्याला पोहोचायचे, भुजबळ साहेब हे ओबीसी नेते. आता हे त्यांनी भुजबळ साहेबाची जी मागणी आहे ओबीसी मध्ये घुसू देणार नाही, हे त्यांचा हे पण मला त्यांनाही विनंती आहे की साहेब मराठा आरक्षणाला तुम्ही विरोध करू नका आणि या हाकेने तुमच्या विरोधात मोठं होण्याचं याचं षडयंत्र आहे, हे ओळखा आणि याला बाजूला लोटा, याला कोणी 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 विचारलंच नाही पाहिजे, याला मोकळंच सोडून द्या.